के अण्णा मलई नाव ठेवा लक्षात, लवकरच दिसतील देशाच्या राजकारणात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांच्या पत्रिकांचा अभ्यास करीत असतो. त्यात आपण आतापर्यंत अनेक राजकीय व्यक्तिमत्वांच्या पत्रिकांचा देखील अभ्यास केलेला आहे. आजही आपण अशाच एका राजकीय व्यक्तिमत्वाच्या पत्रिकेचं विश्लेषण करणार आहोत. ते व्यक्तिमत्व म्हणजे के अण्णामलाई हे होय. ते तामिळनाडू राज्यातील bjp चे प्रदेशाध्यक्ष आहेत. आज त्यांची ओळख केवळ त्या राज्यापर्यंत असली तरी त्यांची पत्रिका पाहता येणाऱ्या काळात ते देशाच्या राजकारणातील खूप मोठं नाव होण्याची शक्यता आहे. त्यांच्या पत्रिकेत असे कोणते योग आहे की त्यांच्या जीवनात एवढा मोठा बदल घडून येईल, याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर देखील करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. मी हे वारंवार सांगत असते की राजकारण हा आपला विषय नाही, मात्र पत्रिका हा आपला विषय आहे. जेव्हा जेव्हा जरा वेगळ्या पत्रिका आपल्यासमोर येतात तेव्हा तेव्हा आपण त्याचं विश्लेषण करीत असतो. खरं सांगायचं तर त्या पत्रिका आपल्याला विषय द्यायला भाग पाडतात की या पत्रिकेनुसार पुढे काय घडण्याची शक्यता आहे ते सांगण्याची उत्सुकता आपल्याला लागलेली असते. असं केल्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असा फायदा होतो की विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी पत्रिका मिळते. कोणत्याही पक्षाचा संबंध त्यात नसतो, तर केवळ एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून त्या पत्रिकेचा आपण अभ्यास करीत असतो आणि पुढे घडणाऱ्या घटना देखील सांगत असतो. मी या चॅनलवर सर्व ज्योतिषप्रेमींना, अभ्यासकांना, चॅनल मेंबर्सला, कम्युनिटीला विनंती करेल की राजकीय विषयावर जेव्हा तुम्ही प्रतिसाद देता तेव्हा ते राजकीय म्हणून देत जाऊ नका, तर एक पत्रिका विश्लेषण म्हणून देत चला. योग्य वेळ येते त्यानुसार घटना घडते किंवा घडत देखील नाही, त्या विषयावर प्रतिसाद देत चला. आपण आजपर्यंत अनेक राजकीय भाकितं वर्तवलेली आहेत, त्यापैकी काही तंतोतंत खरी ठरली तर त्या पती प्रतिक्रिया द्या. काही ठिकाणी सत्तर किंवा ऐंशी टक्के भाकितं खरी ठरली तर तशा पती प्रतिक्रिया द्याव्या. परंतु प्रतिक्रिया देताना कधीही हा विचार करू नका की या पक्षाशी संबंध आहे किंवा त्या पक्षाचा प्रचार सुरू आहे. खरं तर आमचा कोणताशीही संबंध नाही, मला त्याची आवड देखील नाही. खरं सांगायचं तर ज्योतिषशास्त्राचा अभ्यास हीच माझी आवड आहे. जय ज्योतिष हेच शब्द मला आवडतात आणि घराघरात शास्त्र पोहोचावं हे माझं स्वप्न आहे. त्यानुसार आपण विविध पत्रिकांचं विश्लेषण करत असतो. आज थोड्या वेगळ्या व्यक्तिमत्वाच्या पत्रिकेचं विश्लेषण आपण करणार आहोत. खरं सांगायचं तर असा माझा काही विचार नव्हता, परंतु अचानक ही पत्रिका समोर आली आणि त्यात मला खूप काही विशेष दिसलं. त्यानंतर मी ठरवलं की नाही, आपण या पत्रिकेचं विश्लेषण करायला हवं, ज्योतिष अभ्यासकांसमोर ही पत्रिका मांडायला हवी. आपण वैदिक ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करीत असतो, त्यासोबतच अनेक वेळा आपण अष्टक वर्गाच्या माध्यमातून निष्कर्ष पडताळून देखील पाहत असतो. आतापर्यंत आपण जेव्हा जेव्हा यशस्वी व्यक्तिमत्वांच्या पत्रिकाचा अभ्यास केला तेव्हा तेव्हा त्यात एक गंमत आढळून आली की मूळ पत्रिकेत ग्रह ज्या राशीत असेल, मग ती त्याच्या मित्राची रास असो, शत्रूची असो, नीच असो, उच्च असो, त्या त्या राशीत त्या ग्रहाला अष्टक वर्गात जास्त बिंदू आढळून आले. हा एक खूप चांगला व सर्वसामान्य नियम मला अष्टक वर्गात सापडलेला आहे. तो मी माझ्या अष्टक वर्ग भाग दोन या पुस्तकात देखील दिलेला आहे. हा नियम तुम्हाला समजावा म्हणून त्याचं मी पुन्हा एकदा विश्लेषण करते. समजा तुमच्या पत्रिकेत एखादा ग्रह मेष राशीत असेल तर त्या ग्रहाने मेष राशीला अष्टक वर्गात दिलेले बिंदू पहा. या पद्धतीने नऊ ग्रहांचे जेव्हा आपण बिंदू पाहतो तेव्हा नऊ पैकी सात ग्रहांनी मूळ पत्रिकेतील आपल्या स्थानाला अधिक बिंदू दिलेले असले तर ती पत्रिका प्रबळ ठरते. मग प्रबळ ठरते म्हणजे काय, तर ती पत्रिका किंवा तो जातक जीवनात यशस्वी होतो. मग त्याचं क्षेत्र राजकारण असेल, समाजकारण असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, आध्यात्मिक कार्य असेल, ज्योतिष कार्य असेल, मेडिकल असेल, वकील असेल, अशा प प्रकारे त्याचं क्षेत्र कोणतंही असलं तरी तो आपल्या क्षेत्रात यशस्वी होतो. कारण नऊ पैकी सात ग्रहांनी अष्टक वर्गात उत्तम बिंदू दिलेले असतात. हाच विषय मला के अण्णामलाई यांच्या पत्रिकेत आढळून आला, म्हणून त्या पत्रिकेचा आपण अभ्यास केला पाहिजे व ज्योतिष अभ्यासकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे असं मला अगदी मनापासून वाटलं. ही पत्रिका कर्क राशीची आहे. मी राशीला अधिक महत्त्व सदैव देत असते. माझ्या या चॅनलवर जास्तीत जास्त पत्रिका राशीनुसार सोडवलेल्या असतात. राशी भविष्य, ग्रह परिवर्तन हे देखील आपण राशीनुसार बघत असतो. तर ही कर्क राशीची पत्रिका आहे. आपण जेव्हा राजकारणातील व्यक्तिमत्वांच्या पत्रिकेचा अभ्यास करतो तर अनेक पत्रिका मग इंदिरा गांधी, पंडित नेहरूपासून असतील किंवा आजच्या नेत्यापर्यंत असतील, त्या जास्तीत जास्त कर्क राशीच्या असतात. त्या खालोखाल वृश्चिक आणि मीन राशीच्या पत्रिका मला आढळून आलेल्या आहेत.
थोडक्यात काय, तर चंद्र जेव्हा जलतत्वाच्या राशीमध्ये असतो तेव्हा राजकारणात यशाची टक्केवारी वाढते. आता जलतत्व, त्याचं महत्त्व, चंद्र, चंद्राची प्रेमळता, चंद्राची संवेदनशीलता या विषयांचा आपण स्वतंत्रपणे अनेक वेळा अभ्यास केलेला आहे. पण इथे थोडक्यात सांगायचा मुद्दा काय, तर जलतत्वाच्या राशी या राजकारणात यशस्वी होताना दिसून येतात. ती संवेदनशीलता त्यांच्यात असते, झोकून देण्याची वृत्ती असते. एकदा ते प्रवाहात आले की सतत प्रवाहित राहणं हा त्यांचा नैसर्गिक स्वभाव असतो. त्यानुसार ते सतत कार्यरत असतात आणि यशस्वी देखील होतात. त्या दृष्टीने कर्क रास ही महत्त्वाची ठरते. मग हा कर्क राशीचा म्हणजे स्वराशीचा चंद्र जर आपण अष्टक वर्गात गेलो तर तिथे त्या पत्रिकेत आठ पैकी सहा बिंदू दिलेले आहे. म्हणजे आपण जी नऊ ग्रहांची स्थिती पाहतो तर चंद्राने पंच्याहत्तर टक्के बिंदू दिले. अर्थात चंद्र हा पत्रिकेला अत्यंत सकारात्मक आहे. चंद्रानंतर रवी ग्रहाचा विचार केला तर तो या पत्रिकेत वृषभ राशीत म्हणजे लाभस्थानात विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात असलेला ग्रह लाभ प्रदान करण्यासाठी बाध्य असतो. हा सर्वसामान्य पद्धतीने एक नियम झाला. मूळ पत्रिकेच्या लाभस्थानात असलेले सर्व ग्रह लाभ प्रदान करतात. अर्थात लाभाचं स्वरूप त्यांच्या मूळ कारकत्वानुसार बदलत असतं. इथे पुन्हा रवीने वृषभ राशीला पंच्याहत्तर टक्के बिंदू दिलेले आहेत. वास्तविक पाहता येथे रवी शत्रूच्या राशीत आहे तरी त्याने वृषभ राशीला सहा बिंदू दिलेले आहे आणि म्हणून ही सकारात्मक बाब म्हणता येईल. रवी ग्रहानंतर मंगळाचा विचार केला तर तो देखील शत्रू राशीत म्हणजे तूळ राशीत चतुर्थ स्थानात आहे. तिथे त्याने आठ पैकी चक्क सात बिंदू दिलेले आहे, म्हणजे जवळपास पंच्याऐंशी टक्के गुण प्राप्त झाले. याशिवाय राहू ग्रह वृषभ राशीत आहे, तिथे राहूने उत्तम बिंदू दिलेले आहे. शनिदेव तूळ राशीत आहे, त्यांचेही बिंदू उत्तम आहे. थोडक्यात सर्वच ग्रह मूळ पत्रिकेत ज्या राशीत आहे तिथे त्यांनी उत्तम बिंदू दिलेले आहेत. याचा पुढचा भाग म्हणजे काल निर्धारण होय. त्यासाठी दोन गोष्टी प्रामुख्याने बघितल्या जातात. एक म्हणजे महादशा आणि दुसरं असतं गोचर. या दोघांचा संबंध जेव्हा आपण अष्टक वर्गाशी जोडत असतो त्याद्वारे ठाम निर्णयापर्यंत आपण अगदी सहज पोहोचू शकतो. तर त्या दृष्टीने विचार केला असता के अण्णामलाई यांना आता शुक्राची महादशा सुरू आहे.
मूळ पत्रिकेत शुक्र ग्रह लाभेश असून लाभस्थानात विराजमान आहे, मात्र रवीने अस्त झालेला आहे. इथे एक गंमत आहे की हा जो रवीने अस्त झालेला शुक्र आहे तो स्वतः काही करू शकत नाही, परंतु रवीमुळे राजकीय शक्ती त्याला मिळाली, राजकीय सहकार्य त्याला मिळालं. म्हणजे रवीचं सहकार्य त्याला मिळालं तर तो कार्यान्वित होऊन अधिक चांगली फळं देऊ शकतो, कारण त्याला अस्त करणारा ग्रह देखील रवीच आहे. आता रवी जर त्याला अस्त करीत आहे तर रवीच्याच सहकार्याने त्यांची प्रगती होणार आहे, असा विभाग इथे घडून येताना दिसत आहे. यात देखील एक गंमत आहे की हा जो अस्त झालेला शुक्र आहे तो रवीच्या अगदीच तीन अंश जवळ आहे, त्यामुळे एक मर्यादित यश शुक्राच्या महादशेत मिळेल. मात्र ज्या दिवशी शुक्राची महादशा संपेल तेव्हा अर्थातच रवीची महादशा सुरू होते आणि त्यांच्या स्वतःच्या हातात सत्ता येते. येथून त्यांना संपूर्ण सत्ता, यश, प्रतिष्ठा प्राप्त होताना दिसत येत आहे. के अण्णामलाई यांना शुक्र ग्रहाची महादशा दोन हजार सव्वीस पर्यंत राहणार आहे. या काळात प्रचंड संघर्ष, प्रचंड कार्य, प्रचंड परिश्रम हे सर्व दिसत आहे. हे सर्व करीत ते राजकीय यशाच्या दिशेने वाटचाल करतील. त्यांना यशाची टक्केवारी वाढत जाईल. एक अजून मधला काळ येणार आहे जो त्यांना मोठा संघर्ष करायला लावेल. तो काळ म्हणजे मे दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार सव्वीस या हा काळ त्यांच्यासाठी संघर्षाचा राहील. मात्र जुलै दोन हजार सव्वीसपासून ते भारतीय राजकारणात ठामपणे पाय रोवून उभे राहतील. मग आता त्यांचं हे यश किती मोठं असेल, तर पत्रिकेनुसार दोन हजार सत्तावीसमध्ये ते रा-, भारतीय राजकारणात अत्यंत मोठ्या पदावर म्हणजे गृहमंत्री, संरक्षण मंत्री पदापर्यंत पोहोचताना दिसत आहे. आज कुणाचा विश्वास ब-, बसणार नाही, मात्र त्या काळात ते प्रधानमंत्री पदापर्यंत देखील पोहोचू शकता, एवढी त्यांची पत्रिका बलशाली आहे. आता नेमकं काय होतं की गृहमंत्री, संरक्षण मंत्री आणि प्रधानमंत्री या तीन पै पदांपैकी नेमकं पद कोणतं हे आपण आज सांगू शकत नाही, कारण पत्रिका जेव्हा निर्माण झाली तेव्हा या पदांना नावं नव्हती. तसंही ज्योतिष हे मार्गदर्शक शास्त्र आहे, ते आपल्याला मार्गदर्शन करतंय. तर जून सव्वीसपर्यंत के अण्णामलाई आज जिथे आहेत तेथून ते पंचवीस, तीस, चाळीस पायऱ्या चढून वर राजकीय पटलावर उभरता कलाकार म्हणून समोर येतील. तिथे ते घट्ट पाय रोवून कार्य करणार आहेत, हे त्यांचं भविष्य आहे.
जे बघितल्यामुळे त्यांच्यावर व्हिडिओ बनवायला मी स्वतःला थांबवू शकले नाही. अर्थात काळ थांबत नसतो, तो थांबणार देखील नाही. आता दोन हजार चोवीस सुरू आहे, पुढे पंचवीस सव्वीस येईल, त्यात जुलै दोन हजार सव्वीस हा महिना देखील येईल आणि तेव्हा शास्त्राचं खरं महत्त्व आपल्या लक्षात येईल आणि तेव्हाच लक्षात येईल की के अण्णामलाई हे सातत्याने प्रगती करतील, खूप मोठं यश काढतील. मधलं एक वर्ष त्यांच्यासाठी थोडं कठीण असेल, तेव्हा त्यांचे शत्रू हितचिंतक विक्षिप्तपणे त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतील. किंबहुना एक वेळ अशी येईल की हे सर्व सोडून द्यावं असा विचार त्यांच्या मनात येईल, मात्र ते पुन्हा मूळ प्रवाहात येतील आणि कार्य करतील. सामान्य जनतेचं पाठबळ आपण पत्रिकेतील चतुर्थ स्थान आणि शनिदेवांवरून बघत असतो. शनिदेव या पत्रिकेत चतुर्थ स्थानात उच्चीचे आहेत. गुरुदेव त्यांच्या पत्रिकेत धनुराशीचे आहे, जे धर्म सांगतात, ज्यामुळे त्यांच्या धार्मिक निष्ठा प्रबळ आहेत. शुक्र ग्रह वृषभेचा म्हणजे स्वराशीत आहे, अर्थात त्यांना भौतिक आयुष्य देखील सुंदर आहे. चंद्र कर्क राशीचा असून संवेदनशीलता देतो, समोरील व्यक्तीचं दुःख समजून घेण्याची प्रवृत्ती देतो. हे सर्व गुण त्यांच्याकडे नैसर्गिक आहेत. एकंदरीत शुक्राच्या महादशेनंतर येणारी रवीची महादशा त्यांना खूप उच्च पदावर नेईल. त्यानंतर येणाऱ्या चंद्राच्या महादशेत देखील त्यांची प्रगती होईल. त्यांच्या हातून मोठं कार्य घडताना दिसून येत आहे. थोडक्यात के अण्णामलाई हे भविष्यामध्ये भारतीय राजकारणातील खूप मोठं नाव असेल असं आज आपण सांगू शकतो. अशा प्रकारे के अण्णामलाई यांच्याविषयी माहिती समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटूया. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.